एक तर रखडलेली रस्त्याची दुरुस्ती यामुळे वैतागलेल्या ज्येष्ठ नागरिकांनी प्रजासत्ताक दिनी उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. तसे पत्र तहसीलदार, नगरपंचायत आणि खालापूर पोलीस ठाण्यात दिले आहे. विशेष म्हणजे 70 ओलांडलेले चार वयोवृद्ध उपोषणाला बसणार आहेत. खालापूर नगरपंचायत हद्दीत सोमेश्वर सोसायटी आहे. या सोसायटीतून मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग ते खालापूर शहर असा साधारण 500 मीटरचा जोड रस्ता आहे. गेल्या 12 वर्षापासून या रस्त्याची डागडुजी, दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे या रस्त्याची दुरावस्था झाली असून पायी चालणे देखील मुश्किल झाले आहे. डांबर खडी निघून केवळ माती राहिल्याने धुळीचा त्रास येथे राहणाऱ्या नागरिकांना दररोज सहन करावा लागत आहे. शिवाय पायी चालत जाताना देखील अनेक ज्येष्ठ नागरिक पडून दुखापत झाल्याचे या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक त्रिवेदी यांनी सांगितले. रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असल्याने नगरपंचायत या ठिकाणी निधी खर्च करू शकत नसल्याचे सांगण्यात आले. परंतु कोणत्याही परिस्थितीत रस्ता करा, अन्यथा प्रजासत्ताक दिनी उपोषणाला बसू असा इशारा सर्व ज्येष्ठ नागरिकांनी दिला आहे. खालापूर शहरातील हा रस्ता पुढे घोडवली, केळवली मार्गे पळसदरी कर्जत रस्त्याला जोडला जातो. गेल्या काही वर्षापासून रस्त्याचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवत असून 3 कोटीची गरज असताना केवळ 30 लाख रुपये निधी उपलब्ध करण्यात आल्याचे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सांगण्यात आले.
बाजार किंवा रायगड बँक ते घोडवली फाटा हा जो रस्ता आहे, गेल्या 10-12 वर्षापासून रस्त्याचं अजिबात काम झालेलं नाही. रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे. रस्त्याने चालता येत नाही. इतकी धूळ घरामध्ये येते की त्यामुळे अनेक प्रकारचे रोग होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. गंभीर आजारसुद्धा होऊ शकतात. तरी शासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन हा रस्ता ताबडतोब करावा, अन्यथा आम्ही 26 जानेवारीपासून आमरण उपोषणाला बसू. ज्येष्ठ नागरिक.
रायगड बँक ते घोडिवली फाटा हा रस्ता बरेच दिवसापासून नादुरुस्त आहे, रिपेअर झालेला नाही. 15 ते 20 वर्षापासून मी बघतोय. तिथं श्री केदारी होते, त्यांनी त्यावेळेस जिल्हा परिषद थ्रू बांधलेला होता. पण आता सदर रस्ता सन 2021च्या इलेक्शनमध्ये नगरपंचायतीतर्फे आम्हाला आश्वासन देण्यात आलं होतं की हा रस्ता आम्ही करणार आहे, पण त्यावेळेस तो झालेला नाही. मी बरेच याच्या पुढे पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केला आम्ही, पण त्यांनी सांगितलं मंजूर होईल, मंजूर. 2022ला हा रस्ता अचानक PWDकडे गेलेला आहे आणि त्यांनी पण प्रस्ताव टाकलेला आहे मंजुरीसाठी, पण झालेला नाही. तर आता आम्ही सदर रस्ता 26 जानेवारीपर्यंत नाही झाला तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत. सगळे अप्पर खालापूरचे ज्येष्ठ नागरिक व इतर नागरिक आणि तो रस्ता काही कशाने तरी तयार व्हायला पाहिजे, हे आमचा हेतू आहे. तिथं चालता येत नाही. मी परवा पडलो. आमचे ज्येष्ठ नागरिक येवला साहेब, सावरकर साहेब, लोते साहेब हे 4 वेळा पडलेले आहेत तिथं. शिंदे साहेब तर 3 वेळा पडले आहेत. तरी आपणास विनंती करण्यात होते की हा सर्व रस्ता त्वरित करावे.
वारंवार आम्ही नगरपंचायतमध्ये गेलो, त्यांना सगळं सांगितलं ना की तुम्ही सर्वसाधारणतः की बा आम्ही प्रत्येक वेळा तुम्हाला निवेदन दिलेलं आहे तरी आजपर्यंत होत नाही. त्यांना ते प्रत्यक्षामध्ये रस्त्याची परिस्थिती दाखवलेली आहे, त्यामध्ये कुठलाही त्यांना हे केलेलं नाही की बा ठीक आहे, ते एवढं फक्त आम्हाला उत्तर द्या की ठीक आहे करतो, पुढे पाठवतो. त्याच्यानंतर त्याच्यापुढे कुठलंही अजून झालेलं नाही. ते गटारची परिस्थिती तशी समोर आहे की सर्वसाधारणतः की पार्टीच्या इलेक्ट्रिक रस्त्याचं पाणी ते रोडवर येते ते सुद्धा दाखवलं, त्याच्या गटारातून पाणी एवढं मोठं, त्यामुळे सर्वसाधारण तुम्हाला काय आरोग्याला अपायकारक आहे, कुठल्याही प्रकारचे आजार होण्याचा संभव असतो. याची परिस्थिती सर्वसाधारण समजावून सांगून सुद्धा आजपर्यंत त्यांनी कुठलंही केलेलं नाही. याला जबाबदार कोण हे सर्व नेहमी विचारून तर ते म्हणतात की काय ते करू करू एवढंच फक्त उत्तर ते देतात नेहमी आजपर्यंत. तरी त्यासाठी आम्ही हे आता जे करणार आहोत की बा हे त्वरित होण्याकरता हे करावं.
कॅमेरामन दीपक जगतापसह मनोज कळमकर, खालापूर.